नगरसेवक, कराडमधून मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सगळे माझे तरुण मित्र, माता भगिनी, ज्यांचा नुकताच आपण प्रवेश घेतला ते जखिणवाडीचे आदर्श माजी सरपंच आदरणीय नरेंद्रजी पाटील दादा, कार्यक्रमाला उपस्थित असणारे आदरणीय मानसिंग अप्पा, त्यांचे सगळे सहकारी आणि मोठ्या संख्येनं कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधून, सातारा जिल्ह्यामधून उपस्थित असणाऱ्या माझ्या मायमाऊली, तरुण मित्र, कार्यकर्ते आणि पत्रकार बांधवांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं राज्यामध्ये विविध ठिकाणी जे कार्यक्रम राबवण्यात येत होते, त्या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आदरणीय रविभाऊंच्या आदेशानुसार आपण आज हा महिला मेळावा आयोजित केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी 17व्या शतकामध्ये ज्या पद्धतीचं काम या समाजासाठी उभं केलं, त्या कामाचं अवलोकन करण्यासाठी देखील आपण हा मेळावा आयोजित केला. 1725 स्वायत्तता मिळावी, महिलांना जास्तीचे अधिकार मिळावे, महिलांचं समाजामधलं स्थान उंचावं, याच्यासाठीचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या माध्यमातून झालं. मला काय सांगताना आनंद होतो की क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंच्या नायगाव गावी मागच्या काळामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी शब्द दिला की आम्ही राज्य सरकारकडून स्मारक देऊ आणि देवेंद्र भाऊंनी आपला शब्द मुख्यमंत्री झाल्या झाल्या खरा केला आणि त्या स्मारकासाठी मोठा निधी हा राज्य सरकारने उपलब्ध करून दिलेला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त राज्य सरकारने मोठ्या प्रमाणावर निधी हा चौंडीमध्ये उपलब्ध करून देण्याच्या बाबतीतलं काम देखील मागच्या काळामध्ये केलं. राज्याच्या कॅबिनेटची बैठक चौंडीमध्ये घेण्याचं काम देखील आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. आज राज्य सरकारने विविध योजना माझ्या माता भगिनींसाठी राबवल्या. लोक आपल्याला निवडणुकीमध्ये सांगत होते की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही निवडणूक झाल्या झाल्या बंद होणार. अनेक लोक तिथं सांगत होते की ही योजना काही लोक चालवणार नाही, निवडणुकीपुरती योजना. पण मी माझ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देखील तुम्हाला सांगतो ही योजना मोठ्या प्रमाणात राज्य सरकार राबवत असताना राज्य सरकारने ही योजना चालू ठेवण्यासाठीचा मानस केला. महायुतीच्या सरकारने ही योजना माता भगिनींचं स्थळ उंचवण्यासाठी आहे. माझ्या मायमाऊलीच्या हातामध्ये पैसे राहावे त्याच्यासाठी आहे. कधी दिवाळीचं, कधी सणावाराचं मला पैसे घ्यायला लागू नये याच्यासाठी योजना आहे. आणि महायुती सरकारने चालवलेली योजना चालू ठेवण्याचं मोठं काम हे आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी चालू केलं. जे जे लोक म्हणत होते की आता हे 1,500 रुपये येणार नाही, त्यांना सगळ्यांना आपण सांगण्याची आवश्यकता आहे की हे पैसे येतच राहणार आहे. हे पैसे आपल्या खात्यावर येतच राहणार आहे. जोपर्यंत महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री तिथं बसलेला आहे. जोपर्यंत देवेंद्र भाऊचं नेतृत्व या राज्यावर आहे तोपर्यंत हे पैसे होऊ शकत नाही. आम्ही नवीन आमदारांनी देखील निवडून गेल्यानंतर मागणी केली की भागामधल्या विकास कामांना निधी उपलब्ध करून द्या.